जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली. ती आई रडते पदर लावूनी, ती आई रडते पदर लावूनी, माझी हरण चालली ती कळपातूनी, माझी हरण चालली आज कळपातूनी. तो बाप रडतो, आईला रडता येतं, आईला रडता येतं, पण बापाला रडता येत नाही. कारण जगाच्या लाजकाला सर्व गोष्टी त्याला करायच्या असतात, म्हणून बापाला रडता येत नाही. मग बाप काय करतो, मांडवाच्या पाठीमागे जातो, खिशात असलेला रुमालाचा गोळा काढतो, तोंडामध्ये घालतो, धाय मोकलून रडतो. तो बाप असतो. आई माणसाला कळते पण बाप कळत नाही. तो बाप रडतो, बाप बाप बाप, तो बाप रडतो मांडव धरून, तो बाप रडतो मांडव धरून, माझ्या हृदयाचं काळीज मला चाललं सोडून. बाप रडतो मांडव धरून, माझ्या हृदयाचं काळीज मला चाललं सोडून. तो माझा भाऊ रडतो. जसं आई वडिलांचं मुलावरती प्रेम असतं, तसंच भावाचं बहिणीवरती, बहिणीचं भावावरती असतं. लहान लहान आहे तोपर्यंत खोडकर स्वभाव असतो, एकामेकाला चिडवणार, एकामेकाला मारणार. पण एकदा आपली ताई फुलाच्या गाडीत बसली आणि गाडी निघाली की दाद्या पंक्तीमध्ये वाढीत होता, हातातल्या पंतरवाळ्या टाकून दिल्या, गाडीच्या पाठीमागं पळू लागला. गाडीची धूळ डोळ्यात गेली, पण दादा थांबला नाही. ताई, ताईनं आवाज ऐकला, ताईनं गाडी थांबवली, ताई गाडीच्या खाली उतरली, दोघांनी कडकडून एकामेकाला मिठी मारली. दाद्या, दाद्या कुठं होतास रे दाद्या? ताई, ताई नको का मला सोडून जाऊ ताई, ताई नाही तुला मारणार नाही, आता चढवणार ताई, पण तू सोडून जाऊ नकोस. तो दाद्या रडतो, माझा दाद्या, माझा दाद्या, माझा दाद्या, ए दाद्या, माझा दाद्या रडतो, गळ्यात तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, आणि माझी सोन्याची बाहुली मला जाऊन सोडून. दाद्या रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला जाऊन सोडून. वा कंबर मास्टर. अहो ज्याची होती बघा, मुलीला वाटलं असाच नवरा पाहिजे तर मिळणार,
नाही,
आणि मुलाला वाटलं मला अशीच बायको पाहिजे, कधीच मिळणार नाही.
मिळणार नाही.
ह्या गाठी मात्र वरतीच बांधलेल्या असतात. सटीचा अक्षर ब्रह्म्याचा टाका नकळ स्वर्गातल्या बापा. अहो देवादिकांना चुकलं नाही, तुमच्या आमच्या सारख्यांना चुकणार का नाही?
नाही.
विधिलिखित आहे. आणि म्हणून काय सांगितलं शेवट, अहो ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली, आणि आम्ही लावलेली माया, आणि आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
काय बरं?
ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. आणि चिमणी माझी उडून गेली.